लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त ओम साई प्रतिष्ठानच्या वतीने शालेय साहित्यांचे वाटप करण्यात आले.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त शैक्षणिक साहित्य आणि वह्या वाटपाचा कार्यक्रम घेण्यात आला. प्रभाग क्रमांक बावीस मधील रेवण सिद्धेश्वर नगरमधील सोलापूर महानगरपालिका कन्नड शाळा इथं शिवराज गायकवाड अध्यक्ष ओम साई प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य यांच्याकडून गोरगरीब व गरजू लोकांना शैक्षणिक साहित्य वह्या वाटपाचा कार्यक्रम यावेळी घेण्यात आला. दरम्यान मुख्याध्यापक कल्लप्पा कुंभार यांनी मार्गदर्शनपर बोलताना शिवराज गायकवाड यांनी या उपक्रमाचं कौतुक केलं असल्याचं सांगून शिवराज गायकवाड वेळोवेळी आम्हाला आमच्या प्रत्येक कामामध्ये सहकार्य करत असल्याचं आणि काही मुलांचं पालकत्व देखील स्वीकारलं असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. या कार्यक्रमास शाळेचे मुख्याध्यापक कल्लप्पा कुंभार, साहित्यरत्न व लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंतीचे संस्थापक राजू लोंढे, अध्यक्ष सागर दोडमनी, खजिनदार संतोष हल्ली, मार्गदर्शक अविनाश आठवले, सिद्धू भालेराव, सचिव आकाश मस्के, समर्थ निकम, वीरप्पा शेजाळे, गणेश गायकवाड, चन्न मल्लिकार्जुन माळगी मॅडम आदी उपस्थित होते.